तालुक्याचे मेळावे झालेत, कणकवली झालं आहे, त्यानंतर मालवण आहे. त्यामुळे तालुक्या तालुक्याचे मेळावे मी सुरू केलेले आहेत. कार्यकर्त्यांना निवडणुकीसंबंधी मार्गदर्शन की काम कसं करावं, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची आहे, या सगळ्या विविध विषयाचं प्रबोधन करण्यासाठी मेळावे होत आहेत.
आपण विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त करण्याचं म्हटलेलं आहे मिळालं, कशा पद्धतीने कशा पद्धतीने आपली व्यूहरचना?
मग काय त्याच्यात काय चुकीचं आहे? कशा ही रचनाचं आज तुम्ही पाहिलं, तालुक्याची बैठक कशी झाली, प्रत्येक कार्यकर्ता आज लोकांपर्यंत जातो आहे आणि आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं कार्य याच्यावर मतं मागतो आहे. शिवसेना बी जे पीचे ते कार्य काय आणि त्यामुळे डिपॉझिट घालवणार काही काम नाही. मी गेले पंचवीस वर्ष काम करतो आहे, रिझल्ट दिला आहे.
आप या निवडणुकीमध्ये उभं राहिलेलं आहे, त्याचा फायदा
कोण आप मी नाही, आप बी आमच्याकडे काय नाही.
त्याचा फायदा आपल्याला होईल काय?
नाही नाही, मला कसा फायदा, मी त्याची गणतीच करत नाही. आप पार्टीचा लीडर केजरीवालला मी लीडरच मानत नाही, तर बाकी गोष्टी काय? तुम्ही त्यांना मोठं करू नये म्हणजे झालं.
राणे साहेब, अं, राष्ट्रवादीचं कुडाळ तालुक्यात बैठक झाली, त्यात त्यांनी.
जमाना झाला, उद्या तुम्हाला कळेल की सगळे काम करायला सुरू होतील उद्यापासून.
राष्ट्रवादी पण पाठिंबा आपल्याला देत.
पाठिंबा आघाडीच आहे आमची महाराष्ट्रात.
दीपक
आम्ही सत्तावीस जागा लढवतोय, ते एकवीस लढवत आहेत.
दीपक केसरकरांची पण नाराजी दूर झाल्याचं समजत आहे.
नाही, दीपक केसरकरची काय नाराजी नाही, आमचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते का निलेशचं काम करतील.
धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत होते जिल्ह्याचे पालकमंत्री राणेसाहेब, ज्यांनी सांगितलं की राष्ट्रवादीची जी कुरबुरी होती ती आता या ठिकाणी कमी झाली आहे. दीपक केसरकर आणि त्यांचे जे असलेले संबंध आता सुधारत आहेत. निश्चितच राणेसाहेबांनी निश्चितच राणेसाहेबांना या भविष्य निवडणुकीमध्ये फायदा होईल.
म्हणजे बाबा चांगले आहेत, सुधारतायत नाहीत, चांगलेच आहेत.
आणि मुख्य म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त करून त्यांची हॅट्रिक साधण्याचा प्रयत्न मी निश्चित करणार आहे. कॅमेरामॅन पंकज मडेसह भरत केसरकर, लाईव्ह sindhu durga, Kudal.